विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री, राष्ट्रीय प्रवक्ते ShankarjiGaikar यांनी आपल्या अपार श्रद्धा, साधना व संकल्प बळाच्या आधारे द्वितीय NarmadaMata पायी परिक्रमा पूर्ण केली. हे फक्त एक आध्यात्मिक प्रवास नव्हते, तर त्यांनी हे कार्य धर्मसेवा ही जीवनसेवा या तत्त्वज्ञानातून केलेले तपयात्रा होती. या पवित्र यात्रेच्या सांगतेनिमित्त दत्तवाडी ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे एक भव्य व भक्तिपूर्ण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला जुन्नरचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, माजी आमदार वैभवराव पिचड, संगमनेरचे आमदार अमोलजी खताळ यांची पत्नी सौ नीलमताई खताळ, संत श्री हबप संतोषानंद महाराज, श्री क्षेत्र शिवशक्तीगड तुळजवाडी, विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते आदींनी या आध्यात्मिक क्षणांची साक्ष घेतली. तसेच प्रशासकीय अधिकारी आणि परिसरातील श्रद्धावान जनतेची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
NarmadaParikrama व कन्यापूजन या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले जुन्नरचे आमदार माननीय शरददादा सोनवणे, महामंडलेश्वर आदरणीय कुंडल महाराज, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय नीलमताई खताळ, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले DYSP साहेब आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले संतोष महाराज खताळ, उपस्थित सर्वच मान्यवर नितीनजी दिनकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत करतो. मोहित शेटे सर्वच मान्यवर या ठिकाणी आहेत, सर्वांचं या ठिकाणी शब्दशः या ठिकाणी स्वागत करतो, आभार देखील व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने आपण बघतो की ज्या माणसाने शंकरजींनी खऱ्या अर्थाने त्यांना नुकतंच आईंचं हे झालं, परंतु त्यावेळेस एक मी आलो होतो दहावीच्या निमित्ताने आणि त्यावेळेस त्यांना ज्या काही सगळ्या मान्यवरांच्या ज्या काही मनोगत होतं ते मनोगत होत असताना त्या ठिकाणी सांगितलं गेलं, तर त्यांना शिकवलं काय, देव आणि देश आणि धर्मासाठी तुम्ही पूर्णपणे वाहून घ्यायचं. आज मी बघतोय का संपूर्णपणे देशभरात एकीकडे आपण बघतो की देशामध्ये युद्ध चालू आहे आणि युद्ध चालू असताना त्या युद्धाची भूमिका काय, युद्धाची भूमिका एवढीच होती का ज्या काश्मीरमध्ये जे पर्यटक फिरायला गेले होते तिथं सगळेच म्हणतात की खूप काही स्वर्गासारखे काश्मीर आहे, स्वर्गासारखं काश्मीर आहे. ते स्वर्गासारखं काश्मीर पाहायला गेले आणि पाहायला गेल्यानंतर त्या महिलांचं कुंकू पुसायचं काम पाकिस्तानकडून करण्यात आलं. ज्यावेळेस एकीकडे ही संतापाची भावना खऱ्या अर्थाने पूर्ण देशभरातल्या संपूर्ण देशभरातल्या जनमानसांमध्ये पसरली गेली. एकीकडे हे पसरत असताना त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी या ठिकाणी निर्णय घेतला, ज्यांनी या दुर्भाग्यपूर्ण महिलांचं कुंकू पुसलं, त्यांचं सिंदूर जो आहे marathi हिंदीमध्ये त्यांना सिंदूर म्हणतात, त्या या युद्धाला खऱ्या अर्थाने सिंदूर नाव देऊन त्यांचं जे काही रक्षण करायचं, कारण की त्यावेळेस एक अतिरेकी बोललाही होता, आणि त्या बातम्या आपण पाहिल्या असतील का एक पर्यटक त्या ठिकाणी बोलता बोलता बोलून गेली एक महिला का तिथे आम्ही तुमच्या कुंकू उजळलं, आता जाऊन मोदीला सांगा. तर मोदी काय करू शकतात? तर मोदी खऱ्या अर्थाने या देशातील गोरगरीब आणि कष्टकरी शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, याच्या रक्षणासाठी वेळप्रसंगी युद्धाची भूमिका घेऊन समोरच्याला पराभूत करायची पत्करलेली भूमिका ही या ठिकाणी आपण पाहतो. आणि हे होत असताना काल एकीकडे आपण म्हणतो की समोरच्या पाकऱ्यांनी एक संदेश दिला की आता थोडंसं युद्ध थांबा म्हणून आपण पाहतोय, परंतु रात्री पाहिलं काहीतरी ड्रोन वगैरे चालूच होते. शेवटी म्हणतात त्यांना ते कुत्र्याचं शेपूट वाकडं झाले, वाकडं ते वाकडं. परंतु त्या भूमिकेतून सर्वात महत्वाचं सांगायचं कारण या ठिकाणी हे का जे सरकार येण्यासाठी मगाशी जालिंदर भाऊंनी सांगितलं की ज्या गोष्टी हे सरकार या ठिकाणी आणण्यासाठी खऱ्या अर्थाने स्वतःला या संपूर्णपणे वाहून घेतलं देशासाठी, ते आमचे गायकर साहेब. आणि या गायकर साहेबांनी खऱ्या अर्थाने स्वतःला वाहून घेत असताना या देशात सरकार कशासाठी आली पाहिजे, तर सरकार गोरगरिबाचं रक्षण करण्यासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी हे सरकार खऱ्या अर्थाने या ठिकाणी अपेक्षित आहे. आज मी बघतोय का एकीकडे हे सगळं सुरू असताना देखील आपल्याला दिलेला शब्द वचन आहेत का जे मगाशी संतोष महाराजांनी सांगितलं का प्रभू रामचंद्राचं मंदिर पूर्ण झालं आणि साहेबांनी प्रण घेतला होता का मंदिर ज्या दिवशी पूर्ण होत आहे त्या दिवशी मी परिक्रमेला निघाल. आणि खरोखर साहेब तुमचं म्हणजे काय मामाने तेवढे आभार मानण्यापेक्षा काय काय हे करावं, गुणगान गावं किंवा काय काय घ्यावं, साहेब खूप कमी आहे. माझ्यासारख्याला बोलणं बरोबर वाटणार नाही कारण मी अतिशय लहान आहे, परंतु आपण केलेल्या कार्याची उंची आहे ती खूप मोठी उंची आहे. मग अशा सर्व भूमिकेतून ज्यावेळेस देशामध्ये एकीकडं स्वतःच्या रक्षणाकरता निर्माण झालेले पंतप्रधान, दुसरीकडे धर्माकरता या ठिकाणी घेतलेलं कार्य, या धर्माला प्रेरित होऊन ज्यावेळेस आपण या ठिकाणी अयोध्येची जी भूमिका मांडली आणि ही भूमिका मांडत असताना ज्यावेळेस प्रत्यक्षात राम मंदिर या ठिकाणी मंदिरामध्ये बसले आणि त्या ठिकाणी आपण आपला दिलेला देवाला दिलेला शब्द या ठिकाणी, नाही तर आज या ठिकाणी आपण म्हणतो भावाला दिलेला शब्द लोक खरं करत नाही, परंतु देवाला दिलेला शब्द खरा करण्यासाठी साहेब खऱ्या अर्थाने पहिली परिक्रमा आपण सुरुवात केली. ही खऱ्या अर्थाने खूप सारं मोठं काम आहे साहेब या गोष्टीतून. आम्ही या ठिकाणी आपण बघतो की एकीकडे हे सगळं सुरू होत असताना महाराजांनी सांगितलं तसं मी थोडंसं वाचलंय किंवा थोडंसं जे लोक जाऊन आले त्यांच्याकडून ऐकलंय किंवा NarmadaParikrama करत असताना नर्मदेच्या परिक्रमेवरती ज्यावेळेस असंख्य देवदेवतांची मंदिर आहेत किंवा त्या ठिकाणी देवतांचा वास आहे असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस हा देवदेवतांचा वास असताना त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आपण ज्या ज्या भागातून जातो, डोंगरदऱ्या असतील, त्यानंतर पाण्याचं असेल, त्यानंतर डोंगर असतील किंवा खडतर प्रवास असेल, या खडतर प्रवासामध्ये कोण आपल्याला या ठिकाणी आपण म्हणतो, मी म्हणतो मी काम करतो म्हणून मी काम करतो यांच्या मागे खऱ्या अर्थाने परमेश्वर त्या ठिकाणी आपल्याला हे काम करण्यासाठी या ठिकाणी यथायोग्य ताकद शक्ती या ठिकाणी देत असते. आणि ही शक्ती खऱ्या अर्थाने या पूर्वीपासून साहेबांच्या मागे पूर्वीपासून ही शक्ती उभी याच्या करताय का ज्यावेळेस आपण म्हणतो की आपण सर्व या ठिकाणी बसलेले बहुसंख्य शेतकरी आहोत आणि मग शेतकरी या ठिकाणी काम करत असताना आपण घरामध्ये आपण बघतो की शेतामध्ये गेलो तर बैलाचं दूध दुभतो, त्याच्यानंतर गोठ्यामध्ये गेलो तर गायाचं दूध दुभते, गायाचं दूध घेतो, दोन पैशाचं उत्पन्न होईल या दृष्टिकोनातून काम करतो. परंतु अशा वेळेस ज्या वेळेस ज्या जनावरांना आपण मुख्य जनावर म्हणतो, अशा मुख्य जनावरांना ज्यावेळेस या ठिकाणी कोणीतरी कत्तलखान्याकडे नेत असेल तर त्यावेळेस नुसतं या ठिकाणी महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशभरात साहेबांनी जी संघटनेचं काम हाती घेतलं आणि संपूर्ण गोमाता आणि गोवंश थांबवण्याच्या दृष्टिकोनातून जे काम घेतलेलं आहे त्या कळत न कळत साहेब आपल्याला या ठिकाणी आज परमेश्वराचा आशीर्वाद आणि परमेश्वराने ही पूर्णपणे आपल्याकडून घेतलेली यात्रा असेल किंवा आपलं संपूर्ण आयुष्य आहे, हे आपण आयुष्य संपूर्ण लोकांसाठी खऱ्या अर्थाने वाहून घेतलेलं आहे. ते खऱ्या अर्थाने एक मोठं काम आपल्याला या निमित्ताने सांगावंसं वाटतंय. साहेब, मी या ठिकाणी एक दुसरी गोष्ट सांगू इच्छितो. जसं पाहिलं तर आज मातृदिन आहे साहेब. दररोजचा मातृदिन असावा तरी कमी आहे, परंतु आज मातृदिन म्हणतात आणि या मातृदिनी खऱ्या अर्थाने एक आपण गेलेली जी काही परिक्रमा पूर्ण करून आलात आणि परिक्रमा पूर्ण करून आल्यानंतर कदाचित हे कळत न कळत मातृचं ऋण जे आहे ते ऋण आपण या ठिकाणी आजच्या मितीला मातृदिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आजचा हा कार्यक्रम झाला. खरंच साहेब खूप भाग्यवान आहात सर आपण, आम्ही सर्व भाग्यवान आहात जे तुमच्या छत्रछायेत सानिध्यात आम्ही वावरतो, कारण की हे सर्व.
सांगता सोहळा याची देह याची डोळा भोगमुक्तीचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. कन्यापूजन कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. श्री सन्मान्य शंकर भाऊराव गायकर, विश्व हिंदू परिषद केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रीय प्रवक्ता साहेबांच्या संगतीमध्ये परिक्रमा करण्याचा सुयोग प्राप्त झाला. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावरती अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड साहेब, त्यानंतर आमच्याच वहिनी आदरणीय नीलमताई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यानंतर महामंडलेश्वर महाराज उपस्थित आहेत, संगमनेर तालुक्याचे DYSP Sonawane साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे, अनेक क्षेत्रातले पदाधिकारी आणि साहेबांवरती प्रेम करणारे सर्व आपण जण उपस्थित आहात. खरं तर आत्ता भाटी सरांनी सांगितलं की मार्गदर्शक शब्द वापरला त्यांनी, हा फार चुकीचा होता माझ्यासाठी, कारण साहेबांच्या तुलनेत त्यांची उंची पाहिली तर हिमालयापेक्षाही उंच आहे आणि त्यांचं कार्य सह्याद्रीपेक्षा महान आहे आणि त्यांचा मार्गदर्शक होणं एवढं काही मला शक्यही नाही. परंतु साहेबांची जी पहिली परिक्रमा झाली, आम्हा दोघांचे जर कोणी मार्गदर्शक असतील तर ते प्रभू रामचंद्र आहेत.
कारण साहेबांचा संकल्प होता, ज्या दिवशी राम मंदिराचा निकाल लागेल, रिझल्ट मिळेल, त्या दिवशी मी नर्मदेची परिक्रमा करेल. आणि विशेष कौतुक करावं असं आहे की ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही परिक्रमेला प्रस्थान केलं. आणि आम्हा सर्वांचे खरे मार्गदर्शक कोणी असेल तर परमश्रद्धेय परमपूजनीय भास्करगिरीजी महाराज आहे. कारण भास्करगिरी महाराजांनी अकोले आणि संगमनेर तालुक्याचं एक धर्मभूषण आणि एक समाजभूषण ह्या ज्या दोन असलेल्या गंगोत्री आहे यांचं मनोमिलन करण्याचं काम त्या ठिकाणी भास्करगिरी महाराजांनी केलेलं आहे. आणि साहेबांच्या बाबतीत ही जी साधना दुसरी परिक्रमा केली, ते दुसऱ्या परिक्रमा आपण सगळे आपल्या सुखासाठी धावपळ करतो, कष्ट करतो, साधना करतो, प्रयत्नाची पराकाष्ठा करतो, पण आगळा आणि वेगळा विशेषत्वानं साधू संतांच्या मांदियाळीमध्ये महापुरुषांची जी लक्षणं सांगितलेली आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, साहेबांनी ही जी परिक्रमा केली, त्यांचे एक मित्र आहे विवेकजी, त्यांना कॅन्सर पीडित झाले आणि त्यातून त्यांना मुक्त व्हावं, त्या आजारातून ते स्वस्थ व्हावे याकरता साहेबांनी परिक्रमा केली. साहेब, आम्हाला देव भेटला की नाही भेटला मला माहित नाही, पण देवाला कसं प्राप्त करायचं हे आम्ही तुमच्याकडून शिकू शकतो. कारण तुमचे एवढे महान आचार आणि विचार आज जर माझ्याकडे पाहिलं तर तुम्हाला वाटणार नाही मी परिक्रमा करून आलो, कारण माझी वेशभूषा बदलली. पण साहेबांकडे जर बघितला तर आताही परिक्रमेचाच वेश त्यांचा आहे. याला म्हणतात जीवन समर्पित करणं साधने करतात. म्हणजे आपण ती साधना कुठल्याही क्षेत्रात आपण जा, समर्पण असावं, आपल्याकडे त्याग असावा. याकरता मी 2-3 उदाहरणं देतो आणि नर्मदा मातेकडे आपण प्रस्थान करूया. पहिली गोष्ट, बऱ्याच लोकांना वाटतं आमच्याकडून देशसेवा घडली पाहिजे, बऱ्याच लोकांना वाटतं आमच्याकडून समाजसेवा घडली पाहिजे, पण त्याकरता अगोदर परिवारामध्ये आपल्याकडे त्याग असावा. ज्ञानोबरायांचं जर उदाहरण घेतलं, ज्ञानोबरायांचे पूर्वज ही युद्धामध्ये लढत होते. आपण तुकोबरायांचं उदाहरण घेतलं, तुकोबरायांची 8 पिढ्याच्या परंपरेतले विश्वंभर बाबा युद्धामध्ये लढत होते, त्यांचे 2 सुपुत्र युद्धामध्ये मारले गेले. नाथ महाराजांचं उदाहरण जर घेतलं तर ते स्वतः देवगिरीच्या किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी लढाईमध्ये उतरलेले. जो देशाचं रक्षण करण्यासाठी रक्त समर्पित करतो तोच धर्म सुरक्षित होऊ शकतो आणि तोच समाज कार्य करू शकतो. बाकीचे जी समाजसेवा आहे ना, हे सगळं पाखंड आहे आणि म्हणून आज आपण धोक्यात आहे. मी सगळ्या अँगलने बोलतो बरं का, लक्षात ठेवा, प्रत्येक अँगलने बोलतोय म्हणून लक्षात ठेवा. आज आपण ज्या परिस्थितीमध्ये आहे, त्याला फक्त त्याग असणारी जी काही महापुरुष आहे ते आपल्याकडे आज गायकर साहेबांसारखी मोजकी माणसं आपल्याला मिळतात आणि म्हणून आपल्याला घडतं. मला एवढंच सांगायचंय की आपल्याला देशाचं, धर्माचं, समाजाचं कार्य करायचं असेल तर आपल्याकडे समर्पित भाव असावा. नर्मदा मैया ही जी आहे ना, तर भगवान भोलेनाथांची ती कन्या आहे. भगवान भोलेनाथांनी घनघोर अशी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर त्यांचं आराध्य दैवत, त्यांचं असलेलं अधिष्ठात्री देवता, त्यांनी भगवान शिवजींना दर्शन दिलं आणि आपल्या आराध्य देवतेचं साधना केल्यानंतर, तपश्चर्या केल्यानंतर, दर्शन झाल्यानंतर आनंद अश्रू प्रकट झाले. भगवान भोलेनाथांच्या आनंद अश्रू प्रकट झाले आणि त्या अश्रूतून ही नर्मदा मैयाची उत्पत्ती आहे, जिची तपाच्या आणि अधिष्ठात्री देवतेच्या दर्शनातून आनंदाच्या प्रित्यर्थ बाहेर पडणारी असणारी ही तपस्विनी आहे. ती नर्मदा मैया जर असेल तर ती आपल्याकडून तपश्चर्याच करून घेते. आता साहेबांचं जर सांगायचं जर ठरलं तर एकतर त्यांचं वय 64 वर्ष, वजन आणि त्याबरोबर सोबत असलेलं सगळं त्यांच्या बॅगा, त्यांची औषधं, सगळे सगळं सोबत होतं. एवढ्या तयारी दोन्ही परिक्रमेला खूप तयारी करून येतात, पण तिकडे गेलं मी त्यांचं सगळं काढून घेतो, नाही कळलं का, सगळं काढून घेतो. ह्या वेळेस तर घरच्यांचा कदाचित त्रास होऊ शकतो, मी त्यांचा ड्रेस सुद्धा बदलून टाकला. म्हणजे परिक्रमेमध्ये त्यांना जो काही ड्रेस वगैरे काही गोष्टी कळत नाही, काही गोष्टी समजत नाही. मी वय वर्ष 9वी मध्ये असताना माझ्या बाबांनी मला लुंगी आणून दिली होती. मला आतापर्यंत कळलं नाही ती लुंगी कशासाठी आणून दिली होती. पण तुमच्या समोर जे वेळेस हे जे काही कार्य चालतं त्यावेळेस कळतं यासाठी ही लुंगी दिलेली होती. म्हणजे साधूचं देणं कल्पांतीही सरेना, साधू देतात ते कल्पांताशिवाय सरत नाही. आणि म्हणून साहेबांचा पेहराव बदलवला. आणि आता इकडे जर पाहिलं तर आपल्याला साहेबांच्या प्रोटोकॉलमध्ये चालावं लागतं. दुर्दैवानं म्हणावं की सुदैवानं साहेबांना माझ्या प्रोटोकॉलमध्ये चालावं लागत होतं, त्याबद्दल मी क्षमा व्यक्त करतो.